नमस्कार. देविकाच्या आईने देविकाला खूप फोन केलेले असतात, पण देविकाचा मात्र काहीच रिप्लाय येत नसतो. त्यामुळे देविकाची आई खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला मीरा देविकाच्या आईला म्हणते, मावशी अहो मगाचपासून बोल बघतीये तुम्ही कुणाला तरी फोन करताय, पण तुम्ही कोणाला फोन करताय हे तरी मला सांगा ना. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणते, अगं या पोराच्या आईशीला. पण तिला मात्र त्याचं काहीच पडलेलं नसतं. प्रत्येक वेळेला मात्र ती स्वतःचाच विचार करते. काय करू काय मी या पोराच्या आईशीचं? अगं जरा तरी आपल्या पोराचा विचार केला पाहिजे ना. अगं मला मान्य आहे माझं चुकलं, मी तिच्या बाबतीत जो निर्णय घेतला तो चुकीचा घेतला होता. तेव्हा मीरा बोलते, असा कोणता निर्णय तुम्ही तुमच्या मुलीच्या बाबतीत चुकीचा घेतलात मला सांगाल का? तेव्हा देविकाची आई सगळी सत्य परिस्थिती मीराच्या कानावर घालते. तेव्हा मात्र मीराला खूप मोठा धक्का बसतो. मीरा म्हणतो, काय मावशी तुम्ही स्वतःच्या मुलीचं लग्न एका म्हाताऱ्याशी लावून दिलं? अहो तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तुम्ही स्वतःच्या मुलीची आयुष्याची रांग रांगोळी केली. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणते, तसं नाही हो, तसं नाही मीरा. मीरा मला कळतंय, पण काय करणार, तेव्हाची परिस्थितीच तशी होती. तेव्हा आमच्या हातात काहीच नव्हतं. खरं सांगायचं तर तेव्हा असे विचार करावे लागले. तेव्हा मीरा बोलते, काही असलं तरी सुद्धा मावशी तुम्ही स्वतःच्या मुलीला असं कोणत्याही संकटात टाकायला नको होतं, तुम्ही असं का केलं? तेव्हा देविकाची आई बोलते, चुकलं माझं, मला कळतंय ते, मी सगळ्या माझ्या चुका मान्य सुद्धा करते, पण काही झालं तरी आता देवाने एवढा छान असा मुलगा दिलाय तिला, पण त्याचं संगोपन करायचं टाकून तिला दुसऱ्या लग्नाची हौस आली आणि तिने दुसरं लग्न केलं. तेव्हा मीरा बोलते, म्हणजे म्हणजे ती मुलगी तुमच्या या नातवाकडे बघत नाही का? तेव्हा देविकाची आई बोलते, नाही ग, नाही बघत. खरं सांगायचं तर त्याला त्याची आई जिवंत आहे हे सुद्धा माहिती नाही, कारण ती त्याच्यासमोर मावशी म्हणूनच येते. आणि आज मात्र मला खूप वाईट वाटतंय मीरा, खरं तर हे कबूल करायला सुद्धा लाज वाटतेय. ती दुसरी तिसरी कोणी नाही तर ती देविका आहे. हे ऐकून मात्र मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. मीरा बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? म्हणजे देविकाने आमच्या सर्वांची फसवणूक केली हे जर का त्या निरूपा बाईसाहेबांना समजलं ना, अहो त्या तर तिला जिवंत ठेवणार नाहीत, अहो तिचा जीव घेतील जीव. मग काय कराल तुम्ही, स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, हे बघ पोरी, माझ्या मुलीच्या आयुष्याची आधीच रांगरांगोळी झाली, आता आणखीन मला तिच्या आयुष्यात कोणतंही वादळ आणायचं नाही. आम्ही दोघं इथना लवकरात लवकर निघून जाऊ आणि परत कधीच देविकाच्या आयुष्यात येणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय बोलताय तुम्ही? अहो त्या मुलाने काय केलंय तिचं वाईट?
तो मुलगा तर देविकाचा मुलगा आहे, त्याला त्याच्या आईपासून का बाजूला करताय तुम्ही? त्या त्याच्या आईचं प्रेम त्याला मिळायलाच पाहिजे आणि तुम्ही काळजी करू नका, देविकाचं आयुष्य बर्बाद होणार नाही. मी स्वतः देविकाला तिचा हक्क मिळवून देईन. हे ऐकून मात्र देविकाच्या आईला खूपच आनंद होतो. तेवढ्यात देविकाच्या आईचा फोन परत एकदा देविकाला जातो, पण देविका काही केल्या उचलत नाही. त्याच वेळेला मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका, आणि ती लगेच घरामध्ये जाते आणि हॉलमध्ये बसलेल्या देविकाच्या सनसनीत कानाखाली देते. तेव्हा देविका मोठ्याने बोलते, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच मीरा बोलते, लाज नाही का गं वाटत तुला? अगं जरा विचार कर, स्वतःचा मुलगा तिकडे हॉस्पिटलमध्ये मरणाशी झगडतोय आणि तू मात्र इकडे तुझ्या आईचे फोन सुद्धा उचलत नाहीस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? तेव्हा लगेच देविका म्हणते, एक मिनिट, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तुझ्याकडून मला ही अपेक्षा नाही मीरा. तेव्हा मीरा बोलते, हे बघ देविका, उगाच खोटं बोलू नकोस, कारण मला सर्व सत्य समजलंय. माझ्याजवळ सर्व सत्याचे पुरावे आहेत. तुझ्या आईने स्वतःची ओळख सांगितले, तुझी ओळख सांगितले, तुझं लग्न झालेलं आहे देविका, तुझा नवरा गेला, तुझ्या पोटी एक मुलगा आहे, पण तू मात्र त्याचं नाव, त्याच्यापासून तू त्याची आई असलेलं सत्य सगळं लपवलंस आणि मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. आता मात्र बस, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. देविका अगं चल, स्वतःच्या मुलाला जवळ घे. तेव्हा मात्र देविका म्हणते, मीरा प्लीज हे सत्य कोणालाही कळू देऊ नकोस, नाहीतर माझ्या आयुष्याची माती होईल. तेव्हा मीरा बोलते, मी कुणालाच सांगणार नाही, पण तू स्वतःच्या तोंडाने लवकरात लवकर हे सत्य सर्वांना सांगावं एवढी माझी इच्छा आहे. आणि हे जर का सत्य तू लवकरात लवकर सर्वांना सांगितलंस तर कदाचित बरं होईल, पण जर का सांगितलं नाहीस ना तर मात्र तुझ्या आयुष्याची माती होईल, एवढं मात्र लक्षात ठेव. आणि त्यावेळेला मी स्वतः सुद्धा काही करू शकणार नाही. तेव्हा चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो. त्यावेळेला देविका म्हणते, हो मी येते, मी तुमच्यासोबत येते. आणि ती लगेच मीरासोबत जायला सुद्धा निघते. इकडे हॉस्पिटलमध्ये देविका आलेली असते आणि ती तिच्या आईला मिठी मारते आणि रडायची सुरुवात करते. तेव्हा देविकाची आई म्हणते, अगं बाळा कुठे होतीस तू? किती वाट बघायला लावलीस तू? तुला कळतंय का तुझ्या अशा वागण्यामुळे केवढं मोठं संकट आलंय? अगं जेव्हा आपल्या बंटीला गरज होती तेव्हा मात्र तू त्याच्या सोबत नव्हतीस, असं का वागतेस देविका? अगं त्या पोरीचा दोष तरी काय आहे, जरा विचार तरी कर ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई मला सगळं समजतंय, बंटीचा काही दोष नाही ग, तू नको काळजी करूस, यापुढे मी बंटीला माझ्यापासून दूर करणार नाही. तेव्हा मात्र देविका देविकाच्या आईला म्हणते, मावशी तुम्ही अजिबात काळजी करू नका, यापुढे बंटी देविका सोबत आमच्या घरी राहणार.
तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा तू काय डोक्यावर पडलेस काय? तुला माझा संसार वाचवायचा आहे की मोडायचा आहे? एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, काही झालं तरी माझ्या संसारात लुडबुड मी करू देणार नाही. आधीच माझ्या आईने माझ्या संसाराची वाट लावली आहे आणि आता मात्र मी नव्याने माझ्या आयुष्याला सुरुवात केली आहे, तर प्लीज प्लीज मला माझं आयुष्य जगू दे, नाहीतर माझ्या आयुष्याची माती कराल. प्लीज माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा मात्र मीरा बोलते, देविका बस कर ही सर्व नाटकं, आता मात्र खूप झालं, आता लवकरात लवकर स्वतःचा विचार कर. आणि त्यावेळेला लगेच आता लवकरात लवकर तू सगळ्यांना सांगून टाक, जेणेकरून बंटीला पंकज स्वीकारेल. तेव्हा देविका बोलते, तुला खरंच असं वाटतं पंकज आणि बंटीला स्वीकारेल? अगं तो मला सोडेल. अगं माझ्यापेक्षाही पंकजला तू जास्त ओळखतेस, भर मंडपातून तो पळून गेलेला आहे. तेव्हा मीरा बोलते, सर्व माहिती असताना सुद्धा तू त्याला आधीच या सगळ्या गोष्टींची जाणीव करून द्यायला पाहिजे होतीस. आधीच तू त्याच्यासमोर हा प्रश्न ठेवायला पाहिजे होतास की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मी तुझ्यासोबत लग्न करायला सुद्धा तयार आहे, पण माझं आधीच लग्न झालंय आणि मला एक मुलगा सुद्धा आहे, तू त्याला सांभाळणार आहेस का? असा जर का त्याला प्रश्न विचारला असतास तर बरं झालं असतं. तेव्हा ते तुला उत्तर मिळालं असतं ना, त्याच्यामुळे तुझ्या आयुष्यात ही गोष्ट पुन्हा कधीच घडली नसती. पण तुला मात्र अक्कलच नाही, तू खाल्लीस माती. आता बस बोंबलत, लवकरात लवकर सर्वांना सगळं सत्य सांग आणि सगळ्या गोष्टीतून बाहेर पड, हेच तुझ्यासाठी खूप महत्वाचं असेल. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बस झालं, तुला वाटतंय तेवढं सोपं नाही या गोष्टींमधून बाहेर पडणं. आता मात्र मला लवकरात लवकर या गोष्टी सगळ्या निस्तराव्या लागणार आहेत, पण त्या कशा निस्तराव्या त्याच मला कळत नाही. पण मी मात्र शांत बसणार नाही, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करेन आणि तेव्हाच मी बंटीला घरात घेऊन येईन. तेव्हा मीरा बोलते, सॉरी देविका, पण मी यांना सांगितल्याशिवाय शांत राहणार नाही, मी यांना प्रत्येक गोष्ट सांगणार. त्यामुळे तुला आता काय करायचंय ते कर, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर कर, जेणेकरून सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला अक्कल येईल का आणि सगळ्या गोष्टी ती पंकजला सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.